नमस्कार, Vetkar's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. उपवासाचे वरीचे वडे या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आज मी तुमच्यासाठी एक नवीन झटपट होणारी उपवासाची रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे उपवासाचे कटलेट. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 2 मोठे बटाटे शिजवून घेतलेले होते. हे शिजवलेले बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. बटाटा किसून झालेला आहे. ह्यात आता मी ॲड करते बारीक कापलेल्या 7 ते 8 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर ह्याच्यात आपल्याला ॲड करायचं आहे 1 वाटी शेंगदाण्याचं कूट. यानंतर आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत 1 चमचा जिरं. जसं व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी म्हटलं, हे उपवासाचे कटलेट ही झटपट होणारी रेसिपी आहे. सो रेसिपी झटपट बनवण्यासाठी ह्यात मी ॲड करते K-Pra यांचं उपवासाचं भाजणी पीठ. हे भाजणी पीठ वापरून आपण उपवासाचे कचोऱ्या, उपवासाचे थालीपीठ आणि उपवासाचे वडेही बनवू शकतो. या तयार झालेल्या बटाट्याच्या मिश्रणात आता आपल्याला भाजणीचं पीठ अंदाजे ॲड करायचे, मीठ ॲड करायचे आणि तूप ॲड करून हे मिश्रण पाणी न घालता घट्टसर मळून घ्यायचे. आता या मळून झालेल्या पिठामधून एक छोटा गोळा घेतलाय मी. या गोळ्याला मी अशा प्रकारे आकार देते. सो अशा प्रकारे आपण कटलेट करून घेऊया. तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या शेपचे आणि साईजचे कटलेट बनवू शकता. अशाच प्रकारचे आपण पूर्ण पिठाचे कटलेट करून घेऊ. आपले सगळे कटलेट रेडी झालेले आहेत. आपण आता ह्याला डीप फ्राय करून घेऊ. एका कढईत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की हळूहळू एक एक कटलेट ह्याच्यात सोडायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला तो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे कटलेट तळून घ्यायचे आहे. हे बघा, आपल्या कटलेटला छान गोल्डन ब्राऊन कलर आलेले आहेत. हे रेडी झालेले आहेत, छान खरपूस तळून झालेले आहेत. आता आपण ह्याला काढून घेऊया. आपले खमंग उपवासाचे कटलेट रेडी झालेले आहेत. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा. कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.